आत्ताच ट्रस्ट प्रशासन आणि स्थानिक ग्रामपालिकेकडे प्राप्त झालेल्या माहितीनुसार वाहिनीवरती चेंगऱ्याचेंगरी सप्तुश वगैरे झाल्याच्या बातमी झाल्याची माहिती वस्तुस्थिती बघितली तर अतिशय मोठ्या प्रमाणात झालेली भाविकांची गर्दी कारण ही गर्दी पायी येते पायी गर्दीवर नियंत्रण करणं मार्गावरती कुठेही ऑप्शन नाही आहे पायी पालखीतनं पायी दिंडीतनं भाविक येत असतात आणि भाविक गावात दाखल झाल्यानंतर जी बॅरिगेटी हलक्या स्वरूपात बांधलेली होती गर्दी येईपर्यंत ती मॅरिंग बांधलेल्या दोऱ्या निसटल्या आणि त्या निसटल्यामुळे भाविकांची रेलिंगची तिथे गर्दी झाली कुठली चेकराचेकरी झाली झालेली नाही आहे स्थानिक ग्रामस्थ इथे आहे सुरक्षा आहे पोलीस प्रशासन आहे कुठल्याही पद्धतीचं अशी दुर्घटना इथे घडली नाही आहे तरी माध्यमांकडे जी काही बाईट आली ती फक्त गर्दीची होती आणि रेलिंगच्या तिथल्या बांधलेल्या दोऱ्या निघल्यामुळे जो काही तिथे थोड्या वेळासाठी गोंधळ झाला त्या गोंधळच्या शूटिंग तरी समाजकंटकांनी पाठवून माध्यमांना दुर्लक्षित प्रवाहाकडे नेलेला आहे तरी भाविकांनी गैरसमजुतेवरती कुठलाही विश्वास ठेवू नये